हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण बरी आहे. तर बहिणींनो, आज आहे मकर संक्रांती. तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि मी चालले आता देवाला, देवाला चालले आणि खूप जास्त तुमच्या दाजींसाठी आयुष्य वाढायला तुमच्या दाजींचं. तर मी चालले गावात. तर आमच्या गावात खूप सारे म्हणजे देवाचे मंदिर आहेत, मारुतीचं मंदिर आहे, तर तिथं आम्ही जातो. तर तुम्हाला पण नेते तिथं, चला. आणि हो, माझा मेकअप कसा झालाय आणि मी कशी दिसू राहिले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी साडी पण. तर फ्रेंड, पहा विठ्ठल रखुमाई आणि संत तुकाराम. तर पाहू शकता आमच्या गावातले मंदिर आणि मारुतीचं सुद्धा आहे. तर तुम्हाला दाखवते मी. हा. बंद. वौसाली ना, वौसाली ना काही. बास ना.
धर, धर, इकडं कर. धर, धर. धर बाई, धर, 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 धर.
आमच्या तर लय निकिती चलत इथंच खात्यानं बसत्या. म्हणलं गेलं काय तर जाईल.
आहे ना मग, तसंच.
मला हाका मारा पुरी हा.
पाया पडून घ्या ना.
नको आता, चला.
हा. जातो माणूस खायला.
कोणत्या देवाला?
अयो, तिथं पुण्य तिथे लय गर्दी बाई.
लय गर्दी.
करू काय स्टॉप?
आडवा धर मोबाईल. तर फ्रेंड, हे आमचे म्हणजे रिद्धी सिद्धी प्रसन्न होती, कानदेव बाबा म्हणून नावाचे बाबा होते आणि आमच्या गावातच राहत होते. तर हे त्यांचे म्हणजे समाधी आहे. तर पाहू शकता.
त्या जोडीदारनी संग येते मग.
तुळशी आई हा.
खंडोबा जाऊन आला काय आधी? कसं जाते?
तर ही तुळशी आई इथं.
आणि आता गणपती का जात?
तर इथं पण विठ्ठल रखुमाई आहे इथं.
कोणी पायाला पण
गो.
काय बाबा, ते आमच्या संग का नाही आलात?
आ?
आमच्या संग का नाही आलात?
अगं तेव्हा आवरलं नव्हतं ना बाई तुमच्या संग यायला.
ती म्हणलं तू कुठं ठुशीन गळ्यातलं?
सांगून ठेव हिला.
तिळगुळ खा, गोड गोड बोल.
हिला सांग बर का.
हा हा.
म्हणजे गळ्यातलं कुठं उठून ह्या गळ्यातल्यासाठी रट्टे खातेत बर का लोक मग.
रट्टे खाते.
ही आहे काय तुझी नवी साडी?
हा.
ही मग कचकटून नाही होय.
लय मागायची होती साडी. किती तेवढीच आहे?
4100ची.
बाई, लय पैसा लागत होय. बसा खंडोबा तवर आम्ही आलो. खंडोबा वाहून आलात काय तुम्ही?
नाही, जायचंय आता. ब्लॉग कोण राहिले?
बनायची ना व्हिडिओ हळद कुंकू लावताना हे करताना.
हे काय बनी राहिलाय?
म्हणून राहिला तसा.
बनून राहिला ना तो, ते संघाची बनायला.
चालले.
सीता जाऊ सांगतो.
हे काय आहे?
हा.
हा.
ओळखीत होती तिला, ओळखून नाही आलं इतक्या वाढ.
कोण आहे काय आहे?
ओळखू नाही आली बाई बाजू मला ही. भरी आव, काय भरा तेवढं भरी आव. कस काय ग सभा वहिनी?
चाललं बा माया बोल. आता घेऊ का बरं?
अगं कस काय?
हा, भरा थोडा हळूच.
ए, भरू नको, भरू नको,
नको का?
कमून
नको भरू.
किती वाजले काय माहिती.
1:57.
1:57 झाली.
मग 2 वाजलेत.
2 वाजले.
मामा, चहाचे कपडे बदलले नाही आहे रे.
अगं त्या मम्मीची सारखी शूटिंग चालू आहे काय?
शूटिंग चालू आहे ना.
आमची चांगली शूटिंग आहे.
म्हणजे युट्यूबला,
चांगली हा.
मग एकदा बाजारातच घेतली होती तिने.
इंस्टाग्रामला.
राणी म्हणते बघा बघा आका तुमची शूटिंग.
कुठे घेते तिला दिस दिस बसवून तिला घेते. सगळ्या बाया निघायला पाहिजेत ना आपल्या. नाही वय.
हा, सगळ्या निघायला पाहिजे तरच हे होत.
हा हा.
बघू इंस्टाग्रामला नाही तर युट्यूबला आता आजची शूटिंग.
युट्यूबला.
हा, युट्यूबलाच टाक.
युट्यूबला टाकी ना. तर हे आमचं रांजणीचं खंडोबाचं मंदिर आहे. तर बघू शकता, नवीनच काम झालंय आणि खूप छान असं मंदिर झालंय, पाहू शकता तुम्ही.
मस्त असं छान मंदिर आहे, पाहू शकता. नवीनच अजून काम राहिलंय त्या म्हणजे मंदिराचं. बाहेर सुद्धा खूप छान आहे, दाखवते तुम्हाला. ताट आण पिला बाई. पाहू शकता खूप छान असं मंदिर आहे, मस्त. पाहू शकता मूर्त. तर हे आमच्या घरापाशी फिरंगी आई नावाचं मंदिर, छोटंसं म्हणजे मंदिर नाही,
मला साईड दे ना.
तर हे छोटंसं देवस्थान आहे आमचं. जुन्या माझ्या आजी सासऱ्याने त्यांनी म्हणजे आम्हाला सांगितलेलं आहे की इथं देव आहे आपलं म्हणून. तर इथं आपण आम्ही येतो.